नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या मालवण तालुक्यातील कट्टा बाजारपेठेपासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर असलेला एन ए प्लॉट पाहण्यासाठी. पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ऑनर अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा पूर्णपणे पाच गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमधून तुम्हाला सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेता येणार आहे, कारण आजचा आपला प्लॉट हा हिली प्लॉट असल्याकारणाने या प्लॉटमधून तुम्हाला सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेता येणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची बाजारपेठ ही कट्टा बाजारपेठ मोजून दोन किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच मालवण शहर व बीचेस या प्रॉपर्टीपासून मोजून वाहनाने तीस मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आजच्या आपल्या पाच गुंठे प्लॉटची एकूण किंमत जी जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे साडेबारा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.